देशाचं नंदनवन समजल्या जाणाऱ्या जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात सत्तावीस निरपराध पर्यटकांचा मृत्यू झाला. या घटनेचे पडसाद देशभर उमटत असतानाच संगमनेरात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी बसस्थानकासमोरील जुन्या नाशिक पुणे महामार्गावरील चौकात हल्ल्याचा निषेध करत आंदोलन केलं. यावेळी आंदोलकांनी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत पाकिस्तानी झेंडा जाळून आपला संताप व्यक्त केलाय. मंगळवारी देशाचे नाक समजल्या जाणाऱ्या जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांना पोलिसांच्या वेशात आलेल्या पाकिस्तानी अतिरेक्यांनी पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून एकेकाला ठार केलं. या घटनेत देशातील सत्तावीस निरपराध व्यक्तींना आपला जीव गमवावा लागलाय. यामध्ये राज्यातील सहा जणांचाही मृत्यू झाला. घटनेचे पडसाद देशभर उमटत आहेत. संगमनेरात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास संगमनेर बसस्थानकाच्या समोरून जाणाऱ्या जुन्या नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करत पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदू पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या पाकड्यांचा जाहीर निषेध करत संताप व्यक्त केला. यावेळी पाकिस्तानी झेंड्याला आग लावून तो पेटवून देण्यात आलाय. यावेळी आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ, भाजपचे नूतन तालुकाध्यक्ष गुलाब भोसले, श्रीकांत गोमासे, शिवसेनेचे शहरप्रमुख विनोद सूर्यवंशी, तालुका प्रमुख रमेश काळे, ज्ञानेश्वर करपे, रामभाऊ रहाणे, दिनेश फटांगरे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना निवेदन देण्यात आलं. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.